श्री स्वामी समर्थ. तर मी Pooja Pooja lifestyle working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ सर्वांना पुन्हा एकदा. तर माझ्या पाठीमागं बघू शकतो किती छान अशी इथे श्री स्वामी समर्थाची मूर्ती आहे आणि प्लस तिथे खाली जय शिवरायांची म्हणजे शिवाजी महाराजांची पण मूर्ती आहे. तर आता हे शिव जयंतीच्या अगोदरचा व्हिडिओ आहे, पण मी व्हॉइस ओव्हर करून नंतर व्हिडिओ टाकते. तर हा व्हिडिओ कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर हे जे मी साडी वेअर काय केलेली आहे, जर कोणाला पाहिजे असेल, यामध्ये कुठलाही कलर पाहिजे असेल तर आपला ह्या यूट्यूब व्हिडिओ खाली डी एम कमेंट करा, त्याच्यामुळे तुम्हाला हे साडी वगैरे मिळून जाईल आणि यामध्ये ऑल कलर अवेलेबल आहे. तर छान आम्ही रेडी झालेले आहोत, कुठे जाणार आहोत हे पाहण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आपण आज इतकं छान असं रेडी होऊन आणि ट्रेंडिंग साडी पॅटर्न घालून जात आहोत वास्तुशांतीसाठी. तर तुम्ही म्हणत असाल स्टार्टिंगलाच पूर्णपणे रांगोळी का काढली दाखवत आहे, तर हे मी सिंपल आणि सोबर अशी छान अशी मला जमल अशी इथे रांगोळी काढून घेतलेली आहे. पण झालं असं की माझ्या मोबाईलवर थोडंसं प्रॉब्लेम झाल्यामुळं मी जो जिथे रांगोळी काढत होती ना ते व्हिडिओ पूर्णपणे शूट नाही करू शकली. त्यामुळे जे पूर्णपणे रांगोळी माझं काढून झाल्यानंतर तो मी तिथला व्हिडिओ घेतलेला आहे. तर माझी रांगोळी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मला रांगोळी वगैरे काढायला जमते का ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तशी तर मला रांगोळी आणि मेहंदी काढायची खरंच खूप आवड आहे आणि नेहमी असं होतं जेव्हा पण मी कुठे जाते ना कुठल्या कार्यक्रमासाठी वगैरे किंवा घरी काही कार्यक्रम वगैरे असतात, मेहंदी वगैरे कोणाला काढायची असते तर हमेशा सर्वजण म्हणजे मलाच म्हणतात की तू मेहंदी वगैरे छान काढते काढ आणि रांगोळी वगैरे छान काढते काढ. मला तर वाटत नाही मला जास्त जमत असेल वगैरे म्हणून, पण तुम्ही सांगा मला जमते का नाही ते. आवड तर खूप आहे तरी मी प्रयत्न करते. तर तशाच पद्धतीने बाहेर दारामध्ये मी इथे रांगोळी काढलेली होती आणि त्यानंतर आता इथे पूर्णपणे बघू शकतो किती छान आणि प्रसन्न वाटणारी मनाला इथे पूजा मांडलेली होती. तर ते बघून मला आणखीन काही सुचावं आणि छान रांगोळी काढावं असं वाटत होतं. पण पूजा रेडी झालेली होती, सगळे पाहुणे वगैरे येत होते आणि मुलं वगैरे जास्त होती तिथं, तर त्याच्यामुळे धावपळीमुळे आणि मुलं खेळतात तर त्यांना आपण रोकटोक पण नाही करू शकत. त्यासाठी सिंपल सोबर आणि छान रांगोळी दिसावी काहीतरी त्या पूजेच्या बाजूला सिंपल सोबर छान अशी रांगोळी दिसावी म्हणून मी अशा पद्धतीने पटकन होणारी इथे रांगोळी काढत आहे. तर हे पण रांगोळी कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आम्ही इथे आलेलो होतो वास्तुशांतीच्या पूजेसाठी आणि पूजा म्हटलं की कुठलंही देवाचं काही म्हटलं की प्रसन्न मनाला वाटणारच असतं. तर इथे छान अशी पूजा मांडलेली होती, बघू शकतो तुम्ही. ही ही जी पूजा आहे ते खूप वेळ चाललेली होती, कारण वास्तुशांतीची जी पूजा असते ना, सत्यनारायणची पूजा वगैरे ते खूप वेळ चालत असते आणि त्या पूजेनंतर जे प्रसन्नता वाटते ना घरामध्ये, खरंच खूप छान वाटत असते. तर कुठल्याही शुभ कार्याला आपण चालू करत असतो किंवा शुभ गोष्टीला चालू करत असतो तेव्हा आपण पूजापासूनच सुरुवात करत असतो. तर तसंच इथे गृह प्रवेश करतानाच म्हणू शकतो आपण वास्तुशांती म्हणजे म्हणजे त्या दिवशीपासून आपण ह्या घरामध्ये गृहप्रवेश करू शकतो आणि या घरामध्ये खूप सुख समृद्धी आणि समाधानाने राहू शकतो, यासाठी आपण ही पूजा करत असतो. तर आजपासून या घरामध्ये राहण्यासाठी त्यांना छान असं घर तयार झालेलं आहे आणि खरंच खूप सुंदर असं प्रत्येकाचं स्वप्न असतं की माझं पण एक घर असावं स्वतःचं, हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि हे प्रत्येकाचं स्वप्न पूर्ण व्हावं हे माझी इच्छा आहे, कारण माझंही तेच स्वप्न आहे आणि माझेही स्वप्न हे लवकरच पूर्ण व्हावं हेही माझी इच्छा आहे. तर बघू शकतो किती सुंदर आणि छान अशी सत्यनारायणची इथे पूजा मांडलेली होती.
त्यांना पर्याय नाही तर.
ही पूजा जी आहे ते मॉर्निंगपासून सुरू होती आणि होम वगैरे हे सगळं मॉर्निंगपासूनच त्यांची तयारी चालू होती. पण नंतर परत थोडंसं इथे घाण वगैरे झालेलं होतं, कारण लेकरं वगैरे खेळत होते आणि थोडासा कचरा वगैरे पण केलेला होता त्यांनी फुलाचा, तर ते पण आवरून मी इथे पण थोडंसं छान दिसावं आणि जेव्हा कोणी आतमध्ये प्रवेश करेल ना त्यांना पण प्रसन्न असं काहीतरी वाटावं म्हणून मी इथे पण सोबर आणि सिंपल अशी मी इथे रांगोळी काढलेली होती. रांगोळीमध्ये दोन ते चारच कलर अवेलेबल होते, जास्त कलर पण अवेलेबल नव्हते, पण मला वाटत होतं आहे त्या कलरपासूनच आपण छान रांगोळी काढावी. तर अशा पद्धतीने मी इथे रांगोळी काढलेली आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंसं फेंट फेंट दिसतच असेल, म्हणजे असं धूर वगैरे आल्यासारखा, तर ते होमची पूजा वगैरे केलेली होती ना, तर त्याचं हे धूर वगैरे सगळ्या घरामध्ये प्रस पसरलेला होता. आणि मला तर अगोदर डोळ्यांचा त्रास आहे, त्यामुळे डोळे आणखीन थोडेसे जळजळ करत होते. राज तर इथे रडतच होता, पण त्या दिवशीपासूनच आपण राहू शकतो आणि पूजा पण छान झालेली होती, त्यामुळे हे सगळं काहीच वाटलं नव्हतं. राज, कुठे गेलो होतो आपण इथे?
हम्म.
तर इथे मी रांगोळी काढून थकलेली होती म्हणून इथे बघू शकतो मला जाग्यावरती चहा आणून दिलेला होता. चहा तो शक्यतो मी पित नाही, पण थोडंसं मला आता खूप उशीर झालेला होता, जेवण वगैरे करायला पण उशीर होणार होता, त्यामुळे म्हटलं आता इथे चहा वगैरे घेऊयात.
हम्म.
आपल्याला काय
हे सगळं आपल्याला सांगितलं तांबे आणि नारळ हे सगळं त्यांनीच आणलं.
हम्म.
हा? नाही, सात म्हणले होते, पण नेहमी आम्ही त्यांच्याकडनं केली मामा शांती हे म्हणून ते सहा घेतले.
जे केलं का नाही?
ए राज, कधी आला?
आजच आलो.
प्रसाद खा.
आदर्श.
प्रसाद खा.
हॅलो.
चल उठ. उठली का?
एक मिनिट चालू ठेवा.
देवा. चल तुला पैसे
टाकायचे देवाला. चल चल प्रसाद
उठ, उठ इकडे. उठ इकडे.
पाया पडा अगोदर, नंतर प्रसाद. डायरेक्ट प्रसाद घ्यायला आलात.
आम्हाला कोण देईल प्रसाद?
तर कुठलाही कार्यक्रम किंवा काही असला की ऑल फॅमिली एकत्र जमते आणि त्यामुळे आणखीन जे काही कार्यक्रम वगैरे करतो ते शुभ कार्य आपल्याला आणखीन थोडंसं शुभ वाटतं आणि आणखीन थोडंसं छान वाटतं. तशाच पद्धतीने ते सगळे मुलं वगैरे जमलेले होते. राजला पण खूप मज्जा वगैरे आली आहे ना राज?
हो.
तर आमच्या सासूबाईचं इथे एक स्वप्न पूर्ण झालेलं आहे, त्यांचं स्वतःचं एक घर झालेलं आहे आणि तसंच प्रत्येकाचं स्वप्न असतं तेही पूर्ण होऊ दे. राज, तुला काय बोलायचं होतं? मम्मा रांगोळी छान काढली असं बोलायचं होतं का?
हां.
बोल ना पटकन.
मम्मा, तू लागवलेले छान करलेस.
Thank you. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी जास्त काही व्हिडिओ शूट नाही करू शकली, थोडंसं मोबाईलचा प्रॉब्लेम झालेला होता, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ मला नाही घेता आला. पण जितका काही व्हिडिओ घेता आला त्यामध्ये मी छान असं तुम्हाला इथे घर आणि फॅमिली ऑल दाखवलेली आहे आणि त्यामध्ये माझी रांगोळी वगैरे. तर भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Take care.